माझं दुर्दैव बघा, माझ्या वडिलांच्या वाढदिवसाच्या दिवशी माझा अंत्यसंस्कार त्यांना करावे लागले. मी वैष्णवी बोलतीये. माझ्या मृत्यूनंतरही माझे भोग काही संपले नाहीत. दुर्दैवी घटना बघा. अहो, सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी माझा वडिलांचा वाढदिवस होता, म्हणजे 17 मे रोजी, त्या दिवशी त्यांनी मला अग्नी दिला. यापेक्षा माझ्या आयुष्यातली वाईट गोष्ट कोणती असू शकणार आहे? बापाच्या जन्मदिनी बापाला कोणतं गिफ्ट दिलं मी? कोणतं बक्षीस दिलं मी? मला अग्नी द्या, माझ्यावरती अंत्यसंस्कार करा. आज मला खरंच मित्रांनो तुम्हाला ओरडून ओरडून सांगावंसं वाटत आहे. अहो, माझ्या अंगावरचे ते व्रण, त्या मारलेल्या इतक्या निशाण्या, ते सारं काही खोटं आहे असं वाटतंय का तुम्हाला? तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला आज माझ्या मृत्यूनंतर देखील माझ्या चारित्र्यावर फक्त शिंतोडेच उडवले जात आहेत. हगवणे कुटुंब माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत आहेत. माझ्या वडिलांच्या वाढदिवसाच्या दिवशी माझा अंत्यसंस्कार केला गेला. मी वैष्णवी, हो vaishnavihagawane बोलतीये. वैष्णवीचे नको ते चाट पकडले, चार कानाखाली मारणं म्हणजे छळ नाही, असे एक एक असे युक्तिवाद आता वकील मांडत आहेत.